पूर्ण या मुख्यमंत्री सेवा कार्यक्रमामध्ये परिपूर्ण करण्याची भूमिका देवेंद्र रूपी आशिषाने नवतरुण तरुणींना शंभर टक्के मिळेल. आता प्रश्न इथे निकाली निघाला असं मला वाटतं.
मला असं वाटतं अगदी समर्पक आणि व्यवस्थित उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून अ, काळे आभार माना आणि प्रश्न विचारा एखादा, नाही असं नाही.
साठीच मी उभा आहे.
Very good.
पण मी जसं पूर्वी म्हणालो होतो की माझे दोन प्रश्न शिल्लक आहेत. आपण सविस्तर उत्तर दिलेलं आहे मंत्री महोदय. राज्याच्या सर्व नऊ तरुण तरुणींच्या वतीने मी आपला आभार व्यक्त करतो. पण जसं आपण म्हणालात की एमपीएससीचा रिफॉर्म हे आपल्याला करावं लागेल, कधी निजामकालीन कायदे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला बदल करावा लागेल. म्हणजे अनेक वेळेला
काळे साहेब आता अजून दोन अर्धा तास आहेत आणि त्यांना पण वाट बघतायत सकाळपासून.
नाही नाही झाले प्रश्न एमपीएससी कडून यादी पाठवून सुद्धा आपल्याकडे मंत्रालयात नियुक्ती द्यायला सहा सहा महिने विलंब होतो मंत्री महोदय. त्याला काही कार मर्यादा, एमपीएससी कडून सिलेक्ट करून यादी आली तर त्याला एवढा वेळ का लागावा? तर याची काही कालमर्यादा आपण घालणार आहेत का? आणि अनुकंपा तत्वावर ज्या काही नियुक्त्या आहेत वर्षानुवर्ष, म्हणजे ते मेलेल्या मृत झालेल्या व्यक्ती अगदी चपला झिजून बेजार होता तो, अनेकांकडे जातात नियुक्ती मिळत नाही म्हणून. तर आपल्याकडे सुद्धा सभापती महोदय अनेक लोक येऊन भेटत असतात की आम्ही आम्हाला न्याय हक्क आहे, आम्हाला कायद्यानं आम्हाला हक्क आहे आमचा, पण तरी मिळत नाही.
काळे साहेब आता मला असं वाटतं
तेव्हा या बाबतीतला आढावा घेऊन ही जी काही रिक्त पद आहेत जी अनुकंपा तत्वावर आपल्याकडे मागणी आहे त्यांची, तर ही पण पदं जलद गतीनं, ह्याला तर कुठली अडचण नाही. तेव्हा ही पदं किती रिक्त आहेत हे आपण आपल्या उत्तरात आलं नाही, माहिती नसेल तर आपण पटलावर ठेवा.
थोडक्यात थोडक्यात चला आता मुद्दा महत्वाचा आहे तुमचा.
पण ही पदं आणि एमपीएससी कडून नियुक्त झालेली पदं आणि रिफॉर्म या बाबतीमध्ये सुद्धा आपण तातडीने कारवाई कराल का, एवढा माझा प्रश्न.
तर सारांशाने उत्तर दे.
सन्मान्य सदस्य काळे साहेबांनी एम पी एस सी रिफॉर्मचा विषय केला आणि म्हणून मी सुरुवातीलाही म्हटलं, आमचा नऊ जून जून दोन हजार पंचवीस सेवाविषयक बाबींच्या दीडशे दिवसांचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये एम पी एस सी रिफॉर्मचा विषय हा त्याचा अंतर्भूत घेतलेलाच आहे.
चला साहेब नाही आता दुसऱ्यांवर असं सारखं नाही अन्याय करता येत नाही. नको. ते चर्चा राहून जाईल अशाने तुमच्या मागण्यामुळे.
तरी आपल्या माहितीसाठी गेल्या वेळेला आपणच प्रश्न विचारला, त्यानंतर मी आपल्यालाही श्रेय द्यायला तयार आहे. एम पी एस सीची सगळी पदं अध्यक्ष आणि अन्य रिक्त पदं सुद्धा आपण भरली. त्यांच्या प्रशासकीय इमारती, प्रशासकीय व्यवस्थांमधला सगळ्या गोष्टींची परिपूर्तता करण्याच्या दिशेने आपण गेलो. उरलेल्या रिफॉर्मच्या विषयामध्ये कॅबिनेट समोर प्रेझेंटेशन झालंय, उरलेल्या दीडशे दिवसामध्ये त्याचंही काम होईल. जुने कायदे हा विषय आहेच आणि म्हणूनच मी मगाशी म्हटलं की त्या कायद्यांमध्ये असलेल्या बदलांची आवश्यकता आणि त्याला ई प्लॅटफॉर्मवर पोर्टलवर आणणं हा सुद्धा दीडशे दिवसांच्या कार्यक्रमाचा भागच आहे. अनुकंपा तत्वावर किंवा एम पी एस सी कडे गेल्यानंतर प्रत्यक्ष नियुक्तीला लागणारा डिले आणि अनुकंपा तत्वावरच्या लोकांच्या पदांचा डिले हा सुद्धा या दीडशे दिवसाच्या कार्यक्रमाचा भाग असल्यामुळे त्या रिफॉर्म्सला जलद गतीने करून त्या संबंधात सुद्धा त्यांचीही भरती विनाविलंब होण्यासाठीचाच दीडशे दिवसांचा मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम आहे आणि त्यातनं येणाऱ्या अचूक माहितीच्या आधारावर संपूर्ण पदभरती ही आपण कालमर्यादेत करणार आहोत. आणि म्हणून पुन्हा सांगतो, आज गुरुपौर्णिमेला देवेंद्र रूपी आशिष हा या नवतरुण तरुणींना मिळेल आणि आपल्याला सुखद बातमी दीडशे दिवसांनंतरच्या येणाऱ्या काळात मिळेल.
देवेंद्र रुपये आशिषांना शुभेच्छा. चला पुढची लक्षवेधी, पुढची अर्धा तास. सदाभाऊ खोत नाही सांगता येणार, सरनाईक साहेब नाही, प्लीज. त्यांच्यावर त्यांना बोलू द्यायचं नाही का कुणालाच? का तुम्हीच नाही?
धन्यवाद सभापती महोदया.
प्लीज थांबा आता. सरनाईक साहेब मी नेहमी संधी, अहो पुढचे विषय महत्वाचे आहेत त्यांचे सुद्धा, तेही वाट बघतात दहा दहा दिवस एखादी चर्चा लागायला, असं नाही करायचं.
या ठिकाणचे
थांबा, दुसऱ्या विषयात घ्या ना तुम्ही. नाही सदाभाऊ बोला.
या ठिकाणचे जे लक्षवेधी आहे ते पुणे मार्केट कमिटीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी लक्षवेधी
काय म्हणता राहुल साहेब? हो, अर्धा तास चर्चा आहे, पण पंधरा मिनिटं मिळतील आपल्याला.
मी मांडलेली आहे.
काय म्हणाले?
सभापती महोदय, मार्केट कमिटी हा शेतकऱ्यांच्या दृष्टीनं एक महत्वाचा कणा किंवा महत्वाचा भाग आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
लक्ष हा नाही, माझी चूक. तुम्ही प्रश्न स्पेसिफिक विचारा भाऊ.
सभापती महोदया, मार अनेक मार्केट कमिट्यांच्या मध्ये प्रचंड असुविधा आहेत. अनेक मार्केट कमिट्यांच्या मध्ये गोडाऊनाची व्यवस्था नाही आहे, त्या ठिकाणी कोल्ड स्टोरेज नाही आहे, वेअरहाऊस नाही आहे आणि अशामुळं अनेक शेतकऱ्यांचा माल ऐन पावसाळ्यामध्ये बऱ्याच वेळा अचानक पाऊस आला की सोयाबीन त्याचं पावसामध्ये वाहून निघालेला आहे आणि तो शेतकरी ते अडवायला किंवा ते सोयाबीन पाण्यातनं वाहून जाऊ नये म्हणून ते अडवण्यासाठी आडवार रस्त्यावर पडलेलाही आपण पाहिलेला आहे.
कशी कोणाला विषय विचार, त्यांना त्यांना बोला. हे बघ आता अकरा शेवटची पाच मिनिटं वाढवा वाटले.
परंतु सभापती महोदया, मार्केट कमिट्या त्या निर्माणच एवढ्यासाठी झाल्या की माझा बाप पिकवायला शिकला पण माझा बाप विकायला शिकला नाही किंवा त्याला वेळ मिळाला नाही.
झाली तर बघा, सुरू झाली तर ऑनलाईन पूर्ण करतो. सदाभाऊ, आपला अभ्यास खूप आहे, ज्ञान खूप आहे, वक्तृत्व आहे.
पाच पाचच मिनिटात पा
पाच मिनिटं नाही, दोन मिनिटं. तुम्हाला जे अगदी व्हायलाच पाहिजे असंच दोन मिनिटात प्रश्न विचारा तर उत्तर येऊन परत बोलायला मिळेल तुम्हाला. प्लीज. हा
नाही, मी परत नाही, मी एकदाच बोलणार, नंतर उपप्रश्न उचलणार नाही.
बर ठीक आहे.
आणि म्हणून मार्केट कमिट्यांचं जाळं भक्कम करण्याचा सरकारनं अनेक वेळा निर्णय घेतला, वेगवेगळ्या सरकारने निर्णय घेतला, परंतु मार्केट कमिट्या ह्या भक्कम झाल्या नाहीत. तर मार्केट कमिटीमध्ये निवडून येणारं संचालक मंडळ भक्कम झालं.
थोडी येते
पुण्यासारखी मार्केट कमिटी, मुंबईसारखी मार्केट कमिटीमध्ये संचालक व्हायला एवढी चढावड असते, भले आमदारपद नाही मिळालं तरी चालेल, पण पुन्हा मुंबईसारख्या मार्केट कमिटीचं संचालक पद मिळालं तरी आपल्या सात पिढ्याचं कल्याण होईल, अशी एकंदरीत या मार्केट कमिटींची परिस्थिती आहे.
मीटिंग नाहीये, नाहीच आहे. बरं त्यांना दोन मिनिटं बसू दे, मी येते मग. बोलून मलाही वाटलं होतं साहेब नाही, मला वाटलं पोचले साहेब तर साहेब आहेत.
आमचे या ठिकाणी आदरणीय मंत्री महोदय पणन खातं रावळ साहेबांच्याकडे आहे, ते प्रचंड अभ्यास करून या मार्केट कमिटीच्या विभाग ते सांभाळत आहेत किंवा काम करत आहेत. मी खरंच त्यांना धन्यवाद देईन की सातत्यानं त्यांचं ज्यावेळी आमचं बोलणं होतं की आपल्याला काय सुधारणा करता येईल, या मार्केट कमिटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय देता येईल. परंतु मी मंत्री महोदयांना सांगतो, तुमची धडपड चिकाटी प्रचंड आहे, पण तुमच्या खात्याचं बजेट जर बघितलं पणन खात्याचं, तर मला वाटतंय अर्थसंकल्प मांडला त्याच्यामध्ये दुर्बीण लावली तरी सुद्धा कुठं सापडेल का नाही
तुम्हाला बोलायचं होतं पुढच्या प्रश्न बोलायचं तोपर्यंत मी पाच मिनिटं देते. यांना कुठल्याही क्लासेस अकरा पण अकरा सदतीस पर्यंत जाणार पाच मिनिटांनी आणि यांना उत्तर देऊन दे.
याची शाश्वती नाही. म्हणजे एवढं मोठं खातं आहे, राज्यामध्ये दीड कोटी शेतकरी आहे आणि दीड कोटी शेतकरी असताना त्यानं तयार केलेला शेतमाल हा विकायची व्यवस्था मार्केट कमिटीच्या माध्यमातून होती आणि पन्नास टक्के लोकसंख्या ही शेतीवर आत्मनिर्भर आहे.
पाच मिनिटं वाढवून.
त्याच्या मार्केटिंग साठी बजेटमध्ये एवढे पैसे आहेत, एवढे पैसे आहेत की त्याला मला वाटतंय की जगातल्या दुर्बिणा लावल्या तरी ते सापडतील का नाही याची मला फार मोठी शंका वाटते. एवढी उदासीनता आहे शेतकऱ्याच्या शेतमालाच्या मार्केटिंगच्या बाबतीमध्ये. आणि म्हणून एका बाजूला ही परिस्थिती, शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्या शेतमालाला भाव मिळत नाही आणि मार्केट कमिटीमध्ये शेतकऱ्याचा शेतमाल आणला, कोण रुमालाखाली हात घालून सौदा करतोया, कोण त्याचं धान्य हवेत उधळून सौदा करतोया. म्हणजे
प्रश्न प्रश्न विचारा.
बरोबर आहे, तुम्ही मिरजत राहत असल्यामुळं माझ्या जवळचे आहे.
नाही, प्रश्न विचारा. महत्वाचा असला तरी सगळ्यांना वेळ पुरला पाहिजे, सगळ्यांना वेळ पुरला पाहिजे.
नाही,
हा, सगळ्यांनाही संधी मिळाली पाहिजे.
आता मी बोलायला उभा राहून तीन मिनिट तीन मिनिटं झालं.
नाही, प्रश्न विचारा ना तुम्ही, प्रश्न विचारा, ऐकले ना तुमचे.
मी प्रश्न विचारणार आहे, कारण शेतकऱ्याला फार वेळ कमीच असतो, सगळा वेळ इंडियावाल्यांनाच आहे, भारताला वेळ कमीच आहे, ते हरकत नाही. पण या पणन विभागाकडं खऱ्या अर्थानं एक शेतकऱ्यांचा मार्केटिंग व्यवस्था उभा करणारा हा विभाग आहे, या विभागाकडे खऱ्या अर्थानं बघितलं गेलं पाहिजे. सभापती महोदय, मी पुणे मार्केट कमिटीच्या संदर्भामध्ये काही प्रश्न मंत्री महोदयांना या ठिकाणी विचारत आहे. पुणे मार्केट कमिटीमध्ये अनेक भ्रष्टाचाराच्या मालिका घडलेल्या आहेत, त्याच्या विरोधामध्ये आदरणीय आताच्या मंत्री महोदय मिसाळताई यांनी तिथं आंदोलन पूर्वी उभा केलेलं होतं.
या मार्केट कमिटीमध्ये ज्यांना लायसन्स दिल्या गेल्या ती प्रत्यक्ष प्रतीक्षा यादी जी होती ती डावलून या मार्केट कमिटीमध्ये आपल्या नातेवाईकांना संचालक मंडळानं या ठिकाणी लायसन्स दिल्या गेलेले आहेत. यामध्ये करोडाचा घोटाळा झालेला आहे. या संदर्भामध्ये आपण चौकशी करणार का? दुसरा प्रश्न माझा आहे की चौक त्यामुळे अन्य अनेक गैरव्यवहारामुळे तत्कालीन पणन पणन मंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिले होते, हे खरे आहे का? असल्यास चौकशीची सद्यस्थिती काय आहे? चौकशी झाली नसल्यास चौकशी अधिकाऱ्यावर शासन कारवाई कोणती करणार? चौकशी चालू असल्यास बाजार समिती पुणे यांनी पुन्हा प्रतीक्षा यादी डावलून संचालक मंडळाच्या जवळच्या नातेवाईकांना फुले मार्केट गुलटेकडी पुणे ते सुमारे छप्पन नवीन लायसन्स व जागा उपलब्ध करून दिल्या आहेत, हे खरे आहे का? हे खरे असल्यास त्यांच्यावरती आपण कोणती कारवाई करणार व या लायसन्स रद्द करणार का? संचालक मंडळ बाजार समिती पुणे यांनी मागील दोन वर्षात केलेल्या अनेक गैरव्यवहाराच्या पार्श्वभूमीवर बाजार समिती पुण्याचे राष्ट्रीय बाजार म्हणून आपण घोषित करण्याचं शासनाचं काही नियोजन आहे का? कारण एवढा आदर्श ते काम करत असल्यामुळं ते राष्ट्राला आदर्श ठरलं पाहिजे. पणन संचालक पुणे हे चौकशी करण्यास टाळाटाळ का करतात? पूर्वीच्या मंत्रिमंडळाने चौकशीचे आदेश देऊन सुद्धा चौकशी होत नाही. ही चौकशी न होऊन देण्यामागं कुणाचा हात आहे का? माझा पाचवा प्रश्न आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या संस्थेने त्यांचा पेट्रोल पंप काही विशिष्ट संचालकांना कोणतीही निविदा न काढता चालवायला दिला आहे, हे खरं आहे का? कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी त्यांच्या ताब्यात नसलेले पेरणे येथील सुमारे दहा एकर जमिनीच्या मोजणीसाठी रुपये त्रेपन्न लाख खर्च केले आहेत, हे खरे आहे का? आणि हे जर खरे असेल तर त्याच्यावर आपण कोणती कारवाई करणार? कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या संस्थेच्या संचालक मंडळाने भुसार व फळ भाजीपाला विभागात त्यांच्या जवळच्या नातेवाईकांना असंख्य टपऱ्यांचे वाटप केले आहे आणि त्या उभ्या उभ्या राहत आहेत, हे खरे आहे का? आणि पणन संचालकाच्या मान्यतेशिवाय संस्थेच्या संचालक मंडळाने मांजरी उपबाजारात मनमानी पद्धतीने असंख्य गाळ्याचे बांधकाम करण्यात आले आहे, हे खरे आहे का? आणि जर असल्यास त्याच्यावर आपण कोणती कारवाई करणार?
मंत्री महोदय, एवढी प्रचंड घोटाळ्याची मालिका कृषी उत्पन्न बाजार समिती पुण्याची आहे आणि ही महाराष्ट्रातली एक मुख्य बाजार समिती आहे आणि इथलं सगळं संचालक मंडळ भ्रष्टाचाराच्या काळामध्ये रुतलेलं आहे. वेळोवेळी तसे अहवाल आलेले आहेत आणि आपण एखादी फेर नियुक्त एक चौकशी समिती नेमून या मार्केट कमिटीच्या संदर्भामध्ये ज्या तक्रारी आले, ज्या घोटाळ्या झालेल्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये एक चौकशी समिती आपण नेमून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणार का, एवढाच माझा प्रश्न.
प्रश्नावली आहे, प्रश्न नाही, प्रश्नावली आहे.
सभापती महोदय, माजी पणन मंत्री आणि शेती विषयातील जाणकार सदाभाऊंनी पोटतिडकीने विषय मांडले आहेत. जाणकार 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 आणि म्हणून त्यांची तळमळी खरी आहे की शेवटी शेती करणं हे काय नवीन नाही, वर्षानुवर्ष शताब्दी आपण करत आलो, परंतु शेतीमालाला विपणन करणं, विकणं हे अत्यंत कठीण बाब आहे. त्यासाठीच मार्केट कमिट्या काढण्यात आल्या. तीनशे पाच मार्केट कमिटी आहेत, त्यातल्या पाच पन्नास मार्केट कमिटी व्यवस्थित चालू आहे. इतर मार्केट कमिट्यांमध्ये पगार देण्यासाठी सुद्धा पैसे नाही. आणि मग ज्यावेळेस एखाद्या मार्केट कमिटीवर आरोप होतो ते समजणं प्रणाली ही बदनाम होत असते. तरी देखील अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, त्यांनी पुणे मार्केट कमिटी संदर्भात भूमिका मांडली. अनेक वेळा त्या मागच्या काळामध्ये, म्हणजे त्या मागच्या अनेक वर्षापासून सदाभाऊ या मार्केट कमिटीमध्ये तक्रारी होत असतात, काही लोक तर त्या विषयांवरच असतात आणि म्हणून ही मार्केट कमिटीची काम मोठी व्याप्ती आहे, त्याच्यामध्ये जरूर काही चुका देखील होत असतात. मागच्या काळामधल्या चौकशी संदर्भात आपण विचारलं, ती चौकशी मागच्या काळामध्ये मागच्या मंत्री महोदयांनी ती चौकशी लावली होती, त्या चौकशीचा अहवाल रिपोर्ट देखील आला, परंतु त्या संदर्भातला स्टे हायकोर्टामध्ये असल्यामुळे आता पुढील कुठलीही प्रक्रिया त्याच्यामध्ये झाली नाही. आपण सांगितलं की काही टपऱ्या तिथे टाकण्यात आल्या, त्याच्या माध त्याच्या माध्यमातून या ज्या टपऱ्या तिथे टाकण्यात आल्या त्या संदर्भात मी आपल्याकडनं माहिती मिळाल्यानंतर मी तात्काळ तिथल्या अधिकाऱ्यांना कारवाई करायला सांगितली आणि काही त्यांनी त्याच्यामधनं कारवाई देखील केलेली, काही तिथल्या टपऱ्या त्यांनी तिथे काढला आहे, काही तिथे प्रक्रिया देखील चालू आहे, परंतु मी त्यांना या सर्व टपऱ्या तिथे काढण्यासंदर्भातल्या सूचना मी त्यांना दिलेल्या आहेत. त्याच्यामध्ये काही त्यांनी बिना बिना ई टेंडरच्या जे काही टेंडर दिले असतील, आपण बऱ्याच काही विषय सांगितले, त्या सगळे विषय त्याच्या माध्यमातून रद्द करण्यात येतील.
याच्या माध्यमातून व्याप्ती मोठी आणि जनरल आरोप हे बरेच विषय आहे, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की या संदर्भातील ही सखोल चौकशी करण्यात येईल आणि त्याच्या कामकाजामधनं सुधारणा करण्यात येईल आणि शेवटी सामान्य शेतकरी आहे, या शेतकऱ्याच्या मालाला न्याय न्याय कसा मिळेल, भाव कसा मिळेल, ही प्रणाली व्यवस्थित कशी चालेल हे करणं आपली सगळ्यांची जबाबदारी. याच्यामध्ये उच्चस्तरीय समिती नेमून याची चौकशी करण्यात येईल, तेही दोन महिन्याच्या आत चौकशी करण्यात येईल आणि चौकशीच्या अंती जे काय त्याच्या माध्यमातून येईल त्याच्यावर ॲक्शन टेकन आपल्याला करण्यात येईल.
सभागृहाची वेळ पाच मिनिटं वाढवण्यात येत आहे. आता चांगलं समर्पक उत्तर दिले सदाभाऊ.
आदरणीय प्रधानमंत्री.
सदाभाऊ सदाभाऊ समर्पक उत्तर दिलेलं आहे आता मंत्री महोदयांनी, त्यामुळे तुमचं समाधान झालं असावं असं मला वाटतंय. परिणय फुके,
धन्यवाद सभापती महोदय. माझी ही ही अर्धा तास चर्चा ही जलसंपदा विभागातील कालवा निरीक्षक आणि मोजणीदार यांच्या मागील अठरा वर्षापासूनची जी मागणी प्रलंबित आहे, पंधरा वर्षापासून या मागणीला सरकारने सरकारच्या एका समितीने मान्यता दिली आणि सहा वर्षाआधी हायकोर्टाने या विषयाला शिक्कामोर्तब केला.
पाच मिनिटात काय, पाच मिनिटात.
त्यानंतर सुद्धा हा विषय आजपर्यंत प्रलंबित आहे आणि त्याकरता माझी ही अर्धा तास चर्चा आहे. राज्यातील जलसंपदा विभागाचा जो डोलारा आहे तो संपूर्णपणे कालवा निरीक्षक आणि मोजणीदार या पदावर अवलंबून आहे. राज्यातील धरणांमधील कालवा निरीक्ष कालव्याचं पाणी
मला वाटतं परिणयजी परिणयजी वेळ थोडा असल्यामुळे प्रश्न विचारा.
थोडं एक्सटेंड करून बारा वाजता आहे ना आपलं,
नाही, अकरा पंचेचाळीस होती, पाच वाढवले तुमचे.
हा एक मोठा विषय आहे. पंचवीसशे पेक्षा अधिक कालवा निरीक्षक आणि मोजणीदार यांचा हा विषय आहे. माझा याच्यात स्पेसिफिक काही प्रश्न आहेत. कालवा निरीक्षक आणि मोजणीदार या पदाचे एकत्रीकरण करून सिंचन सहाय्यक या पद निर्मिती आपण करणार काय? सिंचन सहाय्यक पदाला पाच हजार दोनशे, वीस हजार दोनशे ग्रेड पे आणि चोवीसशे रुपये ग्रेड वेतन सहाव्या वेतन आयोगानुसार लागू करणार काय? दप्तर कारकुनी वर्गाला सिंचन सहाय्यक पदासाठी विकल्प आपण देणार काय? उच्च न्यायालयाने निर्णय देऊन सुद्धा दोन हजार एकोणीस मध्ये उच्च न्यायालयाने या संदर्भातला निर्णय दिला तरी आतापर्यंत या यांच्यावर अन्याय होत आहे आणि या अन्याय करणाऱ्या अधिकाऱ्यांवर आपण कडक शिस्तभंगाची कारवाई करणार काय? आणि या मागण्याबाबत शासन आज काही निर्णय जाहीर करणार काय?
गुड.
महोदय, बऱ्याच दोन हजार नऊ पासून हे संपूर्ण कालवा निरीक्षक आणि त्याबरोबर मोजणीदार या संदर्भामध्ये हा प्रकरण नऊ साली, अकरा साली, सोळा साली एक समिती करण्यात आली, पुन्हा एकवीस साली पुन्हा एक समिती करण्यात आली. वेतन त्रुटी समिती पुढे सुद्धा हा प्रस्ताव गेला, तिथे तो नाकारण्यात आला. त्याच्यामुळे सभापती महोदय त्याचा एक लांबचा प्रवास आहे. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे की कालवा निरीक्षक आणि मोजिंदार यांचं प्रामुख्याने एकच काम आहे. बऱ्याच वेळा असं सांगितलं जातं की आता ही वेतनश्रेणी देताना काही पदं निर्माण होतील, मग त्या नवीन पदाकरता निर्मितीसाठी मान्यता घ्यावी लागेल. सभापती महोदय, या संपूर्ण प्रस्ताव मी तपासल्यानंतर असं लक्षात आलं की मुळातच ही मागणी मान्य करण्यासारखी मागणी मागणी मान्य करण्यास काही हरकत नसावी. तर म्हणजे कालवा निरीक्षक आणि मोजिंदार यांचं एकत्रीकरण करून काम एकच आहे आणि जे काम त्यांना आता दिलेलं आहे ते एकत्र करून त्यांची वेतनश्रेणी निश्चित करता येईल सभापती महोदय. आणि मग नवीन पद भरती निर्मितीचा प्रश्नच नाही आहे. ज्या ज्या काळी ज्यावेळी ती पदं निर्माण पदभरती होईल करायची तो स्वतंत्र विचार सभापती महोदय करता येईल आपल्याला. परंतु केवळ नवीन पदं निर्माण करावं लागतील म्हणून हे इतक्या वर्ष जे काही प्रलंबित ठेवलेलं जे हा विषय आहे हा मला वाटतं त्या कालवा निरीक्षक आणि मोजिंदारवर अन्याय करणारा आहे. मी आपल्या माध्यमातून सभागृहाला सांगू इच्छितो आणि फुके साहेबांना की तात्काळ या संदर्भात दोन्ही पदं एकत्रीकरण करण्यासंदर्भात आम्ही कार्यवाही करू. जी सध्याची जी वेतन श्रेणी आहे ती त्यांना आपण देण्यासंदर्भात ती पुढे चालू ठेवू. नवीन पदनिर्मिती होईल, मग नवीन वेतन श्रेणी देण्यासंदर्भात तो स्वतंत्र विचार करता येईल आपल्याला. पण किमान यांच्यावर जे सातत्याने होणारा जो अन्याय आहे तो आपल्याला सभापती महोदय दूर करता येईल. आणि बाकीच्या अनुषंगिक बाबीसाठी जो आम्ही विचार केला याच्यामध्ये की कृष्णा खोरे महामंडळाने यांच्या कार्यकारी संचालकाच्या अध्यक्षतेखाली आपण एक समिती गठीत करू आणि मग पुढे जाताना या लोकांवर जो अन्याय झाला तो पुढे जाऊन कसा दूर करता येईल, नवीन वेतनश्रेणी कशी देता येईल. मग अध्यक्ष महोदय, सभापती महोदय त्या संदर्भात तो अहवाल मला वाटतं पुढील तीन महिन्याच्या आत त्यांनी तो द्यावा. मग आवश्यक ती पुढे काय अध्यक्ष महोदय, सभापती महोदय कार्यवाही करण्यात येईल.
सभागृहाची वेळ अकरा पंचेचाळीस होती.
हे तर करू आपण ना.
या विशेष बैठकीची ती वाढवून पाच मिनिटं वाढवण्यात आली आणि आता अकरा पन्नास झालेले अकरा पन्नास झालेले आहेत.
कालवा निरीक्षक आणि मोजिंदारची सध्याच एकत्र.
त्यामुळं ही विशेष बैठक स्थगित होत आहे. आपल्या सभागृहाचं नियमित कामकाज त्यांना दाल.